NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यातील विश्रांतवाडी टिंगरेनगर येथील विद्यानगर गल्ली क्रमांक 8 येथील साईकृपा लॉजजवळ बॉम्बमध्ये वापरण्यात येणारे जिलेटिन आणि वायर आढळून आले आहेत. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले. माहिती मिळताच विश्रांतवाडी पोलिसांनी तत्परतेने परिसर पिंजून काढला. टिंगरेनगर येथे विद्यानगर आरोग्य कोठीमधील सफाई सेविका स्वच्छतेचं काम करीत असताना या ठिकाणी मोकळ्या प्लॉटच्या पत्र्याच्या गेटजवळ एक पोते रस्त्यावर बाजूला ठेवलेले दिसून आले. त्या पोत्यात त्यामध्ये स्फोटक सदृश्य वस्तू असल्याचं आढळून आले. खडक फोडण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य ही माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यांनी तत्परतेने शोध घेतला असता त्यात 138 जिलेटिन कांड्या आणि 135 डिनोनेटर वायरसह एकूण 10,920 रुपयांचा मुद्देमाल सापडला आहे. हे खडक फोडण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य असून ते एका बांधकाम व्यावसायिकाचे आहे. बॉम्ब शोधक पथकाला पाचारण करण्यात आले असून त्यांनी मुद्देमाल ताब्यात घेऊन तपासणी केली. या प्रकरणी धोकादायक साहित्य हलगर्जीपणाने लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल असे ठेवल्याबद्दल राहुल सुदाम वाझे, किसन धनवते दोघेही राहणार शिरूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार यशवंत किरवे यांनी फिर्याद दिली आहे. गुन्हा दाखल करणारे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक ताराचंद सुडगे असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल माने करीत आहेत. विश्रांतवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगेश हांडे यांच्या नेतृत्वाखाली तपास चालू आहे. नागरिकांनी घाबरण्याचे कोणतेही कारण नाही, परंतु नागरिकांना अशा संशयास्पद वस्तू मिळाल्या तर लगेच पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगेश हांडे यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.